मध्ये आमकं आमकं सापडलं. अरे लोखंड जर वर्षभर जमिनीत पुरून राहिलं तर त्या लोखंड गंजलं जातं, त्याची माती होते. सोनं पुरून ठेवा तुम्ही, सोनं सुद्धा त्या सोन्याचं सुद्धा मातीत रूपांतर होतं. पण हजारो कोट्या वर्षापूर्वीचं उत्खनन झालं आणि त्या उत्खननामध्ये हजारो वर्षापूर्वीचे माणसांचे सापळे सापडले. ज्या हाडांची माती माती सुद्धा करू शकली नाही, ही मातेच्या दुधाची ताकद आहे, मातेच्या दुधाची. ज्याला अग्नी जाळू शकत नाही, ज्याची माती माती करू शकत नाही. आज भांडणं झाले लोक म्हणतात पहा ही बाहेर तुला दाखवतो मग माझ्या आईच्या दुधाची. आईचं दूध त्याला गप्प बसू दे देत नाही. आईच्या दुधाची ताकद आहे. या पुढचं वाक्य बोलू माईबा. जिना जागा दिली, श्वास दिला, रक्त दिलं, कॅल्शियम दिलं, आईने दुधाचा थेंब दिला. पहिलं जर अन्न जगात कोणी देत दिलं असेल तर आईनं दुधाची धार आपल्या लेकराला दिली. गर्भातही असताना सगळी व्यवस्था होती, दूध दिलं जिनं आपल्याला. सगळ्यात मोठं जर आईचं दान कोणतं असेल आपल्या लेकरासाठी, जगात सगळ्यात मौल्यवान असणारी गोष्ट आई आपल्या लेकरासाठी देते. सगळ्यात मोठं जर दान कोणतं केलं असेल मातेने तर स्वतःच्या आबरूचं दान केलं. कदाचित माझा अधिकार वय नसेल गड्या, मी तुमच्या लेकीसारखी आहे. काही माझ्या आजोबांच्या वयाचे, काही वडिलांच्या वयाचे, काही भावाच्या वयाचे, काही माझ्या आजीच्या वयाचे, काही आईच्या वयाचे, काही माझ्या बहिणीच्या वयाचे. तुमची नात, तुमची पोरगी, तुमची बहीण समजा मला. माझ्या वाक्याचा विपर्यास कोणी करू नका. आईनं सगळ्यात मोठं जर दान केलं असेल तर स्वतःच्या आबरूचं दान केलं. जी आबरू जन्मदात्या पित्यासमोर उघडी केली नाही, जी आबरू तिनं जन्म स्वतःच्या भावासमोर उघडी केली नाही, जी आबरू सर्वस्व असणाऱ्या पतीसमोर चार चौघात तिनं उघडी केली नाही. पन्नास माणसात जर बाई बसलेली असेल आणि लेकरू जर रडायला लागलं ना मांडीवरचं, तर ती पन्नास माणसाचा विचार करत नाही, तर स्वतःच्या लेकराचा विचार करते. पन्नास माणसात ती बाई रस्त्यावर बसलेली असू द्या, ज्यावेळी तिच्या मांडीवरचं ताण लेकरू रडू लागतं ना, ट्याहा ट्याहा ती लेकरू करू लागतं, त्यावेळी ती आई स्वतःच्या लेकरावरती पदर टाकते, आपलं स्तन त्याच्या मुखामध्ये देते आणि तान्हे लेकराला स्तनपान करते. जगात सगळ्यात मोठं जर दान असेल मातेचं, तर तिनं आबरू दान आमच्यासाठी केलं. हा मातेचा सगळ्यात मोठा उपकार आहे. ज्यावेळी भारताच्या पहिल्या पंतप्रधान झाल्या रणरागिणी इंदिराजी गांधी आणि रशियामध्ये त्या गेल्या, त्यावेळी तिथल्या न्यूज रिपोर्टरने त्यांची मुलाखत घेतली आणि एक प्रश्न विचारला, इंदिराजी तुमच्या आयुष्यातला अवस अविस्मरणीय सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण कोणता? त्यावेळी त्या न्यूज रिपोर्टरला वाटलं की आता इंदिराजी म्हणतील, जगाच्या इतिहासामध्ये मी पहिली महिला पंतप्रधान म्हणून जगाच्या इतिहासामध्ये चंद्र सूर्य आहे तोपर्यंत अजरामर झाले, तो क्षण माझ्यासाठी सगळ्यात मौल्यवान होता असं म्हणतील असं न्यूज रिपोर्टरला वाटतं. पण नाही, ज्यावेळी इंदिराजी बोलायला लागल्या त्यावेळी इंदिराजींनी बोलायला सुरुवात केली. ज्यावेळी मी पहिल्यांदा आई झाले आणि राजीव माझ्या पोटी जन्माला आला, स्वर्गीय पंतप्रधान राजीवजी गांधी, आणि ज्यावेळी नुकत्या जन्मलेल्या राजीवला मी माझ्या मांडीवरती घेतलं आणि पहिल्यांदा स्तनपान करण्यासाठी मी माझ्या जवळ त्याला घेतलं, माझं स्तन त्याच्या मुखामध्ये दिलं आणि छोट्याशा राजीवने ज्यावेळी स्तनपान करण्यासाठी पहिला गोट मुखामध्ये घेतला आणि त्यावेळी माझ्या अंतःकरणामध्ये मातृत्वाची जी लकेर निर्माण झाली त्या आनंदापुढे मला ब्रह्मांड सुद्धा ठेंगणं वाटू लागलं. ज्यावेळी मी एका लेकराची माय झाले आणि लेकराला स्तनपान करू लागले, माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठा अविस्मरणीय क्षण तो होता ज्यावेळी एका लेकराला मी स्तनपान करत होते. कारण आता भारताची पंतप्रधान नाही तर एकलाची एका लेकराची माय बोलत होती. हे मातेचं अंतःकरण आहे माईबाप, हे मातेच्या अंतःकरणाची अवस्था आहे. पण विनंती असेल माझी, लहान होतो दादांनो आपण, एकदा माय पाट्या वरवंटावरती मसाला वाटत होती आणि लेकरू काय काय झालं, शी करून लेकरू आईच्या जवळ आलं आणि लेकराने सांगितलं, आई मी शी करून आलो, माझी कंबर धुवून दे. माय पाट्यावरती मसाला वाटत होती. आईनं लक्षात घेतलं, हात भरलेले तिखटाने, यांना आवाज दिला, वंस सासूबाई जाऊबाई कोण आहे घरामध्ये, लेकरू शी करून आलं, त्याची कंबर धुवून द्या. हात भरलेले होते माईबाप, लेकराच्या कमरेची आग होईल म्हणून आईना स्वतः हाताने धुतली नाही त्या लेकराची कंबर. ननंदेला जाऊबाईला सांगितलं. तोच पाच वर्षाचा आज वीस वर्षाचा झालं तर सहजपणे म्हणतो, आई तुला काही कळत नाही का, मध्ये मध्ये करत जाऊ नको. मला कधी कधी वाटतं खरंच कळत नाही रे दादा, तिला कळत नाही ना अजून. तिला कळालं असतं तर त्याच वेळी भरलेल्या हाताने धुतली नसती का तुझी कंबर? तिनं धुवायला पाहिजे होती इकडे, नसती आग झाली मग बोला. आज पाच वर्षाचं वीस वर्ष झालं सहजपणे म्हणतो, आई तुला काही कळत नाही. आई असेल तर प्रेमाची कमतरता नसते रे माझ्या दादांनो. ज्या दिवशी माय जाते त्या दिवशी सुखाचा समुद्र आटल्या जातो.
पण आहे तोपर्यंत व्यक्तीची किंमत करायला शिका. ताजमहल जगाने पाहिला, मुमताजने नाही. एक वाक्य बोलू, मेलेल्या बायकोसाठी थडगे बांधणारे अनेक पाहिलेत, मेलेल्या बायकोसाठी थडगे बांधणारे अनेक पाहिलेत, पण जिवंतपणी जिवंत आईच्या स्वप्नाचं स्वराज्य पूर्ण करण्यासाठी वयाच्या पंधराव्या वर्षी हातामध्ये ढाल आणि समशेर घेणारे आणि स्वतःचं रक्त सांडून राज्याभिषेक करणारे जगाच्या पाठीवरचे एकमेव सुपुत्र म्हणजे राजा शिव छत्रपती. आहे तोपर्यंत किंमत कळत नाही माणसाला. गेल्यानंतर ढगाड गेलेला सूर्य पुन्हा दिसू शकेल, पण मातीआड गेलेले मायबाप पुन्हा नाही दिसू शकत. अरे ये कौन सी चीज है जो यहाँ पर नहीं मिलती? सब कुछ मिलता है पर माँ नहीं.